हॅलो फ्रेंड्स, आज mruns cookbook घेऊन आलो आहोत एक स्वीट डिश. उन्हाळ्याच्या हीटला बीट करण्यासाठी आज आपण बनवणार आहोत कोकोनट रोझ पुडिंग. तर चला पुडिंगची रेसिपी पाहूयात.
कोकोनट रोझ पुडिंग बनवण्यासाठी लागणारं साहित्य:
2 नारळ खवणून घेतलेले, 1 वाटी साखर, Gulkand, रोज इसेन्स, कॉर्नफ्लॉवर, वेलची पूड आणि पाणी. सगळ्यात पहिलं आपण नारळाचं दूध काढून घेऊयात. ह्यासाठी मी मिक्सरचा वापर करणार आहे. मिक्सरमध्ये मी हे खवणलेलं खोबरं जे आहे ते ॲड करून घेणार आहे. आता मी ह्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करते. आता हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊयात. हे खवणलेलं खोबरं मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे आपण स्ट्रेन करून घेऊयात. आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. ह्यासाठी मी एक कंटेनर घेतला आहे आणि ह्या डबल फिल्टरनी गाळून घेणार आहे. गाळणी, एक स्वच्छ रुमाल. आता हे जे ग्राइंड करून घेतलेलं आहे खोबरं ते आपण स्ट्रेन करून घेऊयात. आता हे जे खोबरं राहिलेलं आहे परत याला मी परत एकदा ग्राइंडरमध्ये पाण्यासोबत ग्राइंड करून घेणार आहे आणि परत असंच दूध काढून घ्यायचं आहे. परत एकदा मी खोबरं 2 मोठे ग्लास पाणी टाकून ग्राइंडरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे आपण स्ट्रेन करून घेऊयात. नारळाचं दूध रेडी झालेलं आहे. आता आपण Pudding बनवायला घेऊयात. पुडिंगसाठी आपण ह्यामध्ये 1 वाटी साखर ॲड करून घेऊ, कॉर्नफ्लॉवर आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात.
साखर विरघळोस्तोपर्यंत मी हे मिक्स करून घेणार आहे. आता एका कढईमध्ये आपण जे नारळाचं दूध, कॉर्नफ्लॉवर आणि साखर मिक्स करून घेतलेली आहे हे ॲड करून घेऊयात आणि शिजवून घेऊ. हे कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केले, त्याचे लम्प्स नको बनायला म्हणून आपण स्टर करत राहतोय. नारळाचं दूध काढल्यावरती जे खोबरं राहिलेलं आहे आपण ते वेगवेगळ्या प्रकारांनी वापरू शकतो. त्याची तुम्ही बर्फी करू शकतात, लाडू करू शकतात किंवा मग बाकीच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. तुम्ही त्याची चटणी सुद्धा करू शकता. थोडंसं थिक होस तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअस मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटं मिक्स केल्यानंतर ह्याला उकळी आलेली आहे आणि हे थोडंसं थिक पण झालेलं आहे. हे अजून थोडा वेळ मिक्स करायचं आहे. साधारण अजून 5 मिनिटं कुक केल्यावरती एवढं घट्ट झालेलं आहे मिक्सचर. आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर ॲड करून घेऊ.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुडिंगला रोज फ्लेवर देण्यासाठी
तर ह्यामध्ये मी Gulkand ॲड करतेय, rose syrup. पण मी या रोज सिरपमध्ये थोडासा रेड फूड कलर ॲड करणार आहे, त्याला एक असा पिंकिश कलर येईल. मिक्स करून घेऊ हे सगळं. तुम्हाला जर नॅचरल फूड कलर हवा आहे तर तुम्ही थोडासा बीटरूटचा जो रस असेल तो ॲड करू शकता. मी आता ह्याला रोज फ्लेवर देतीये, पण तुम्ही ह्याला मँगो फ्लेवर पण करू शकता, स्ट्रॉबेरी पण करू शकतात. आत्ता मँगो सीझनमध्ये सुद्धा आहे. हे सिरप आणि फूड कलर ॲड करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊ. आपण सगळे Ingredients व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. हे मी असंच रूम टेम्परेचरला येऊन देणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची अशी थिक कन्सिस्टन्सी बनायला हवी, म्हणजे ते प्रॉपर सेट होईल.
फायनल कन्सिस्टन्सी एवढी थिक असायला हवी, म्हणजे हे पटकन सेट होईल. आता आपण गॅस ऑफ करून घेऊयात. Pudding शिजून रेडी झालेला आहे. आता हे आपण मोल्डमध्ये टाकून सेट करून घेऊ. Pudding या कंटेनरमध्ये सेट करून घेऊयात. आता मी हे थोडंसं टॅप करून घेणार आहे. आणि स्पूनच्या बॅक साईडनी हे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे मी थोड्या वेळ रूम टेम्परेचरवरती सेट करायला ठेवणार आहे आणि मग फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. मग आपलं cold coconut and rose pudding ready असणार आहे. चला तर मग फ्रीजमध्ये सेट करायला ठेवू. फ्रीजमध्ये Pudding सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हे डीमोल्ड करून घेऊयात. यासाठी मी एक प्लेट वरती ठेवणार आहे आणि मग कंटेनर फ्लिप करून घेणार आहे. Pudding सेट झालेला आहे. आता आपण ह्याची प्लेटिंग करून घेऊ.